ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवली पश्चिमेतील नवापाडा परिसरात रस्त्याच्या बाजूला मोठ्या प्रमाणात असलेल्या गाळ्यांवर केडीएमसीने कारवाई सुरू केली आहे. मात्र स्थानिकांनी या कारवाईला विरोध केलाय. स्थानिकांचं म्हणणं आहे की एकोणीसशे त्र्याहत्तर पासून हे गाळे असून याआधी देखील रस्ता रुंदीकरणात हे गाळे बाधित झाले होते. असे असताना विकासकाच्या सांगण्यावरून महापालिका कारवाई करत असल्याचा आरोप येथील भाडेकरू नागरिकांनी केलाय.
आणि आज काय कारवाई आहे, क- कुणाची कारवाई?
तर माझं नाव प्रशांत जनार्दन पाटील आहे. आज के डी एम सी कारवाई आहे. लास्ट इयर मागच्या वर्षी मी माझे गाले रस्त्यावर रुंदीकरणामध्ये दिले होते, पण आता पुन्हा कारवाईसाठी आले की अनलिगली बांधकाम, कारण मी अनलिगली बांधकाम कसं काय केलेलं नाही आहे. माझे बांधकाम जुनंच आहे. सेव्हन्टी थ्रीला बांधकाम मंजुरी घेतलेली आहे. रस्ता रुंदीकरण झालं तेव्हा जे चार फूट वाचले त्याला सेटर लावलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता कारवाईसाठी याच्यासाठी आलेले आहेत की के डी एम सीने जी बांधकाम मंजुरी दिली ब्लू बाय सोसायटी सोसायटीला, ती ॲक्च्युली गैरचुकी आहे, म्हणजे गैरकानूनी आहे, चुकीची आहे ती ॲक्च्युली. तरी तसं करायला नव्हतं होतं पाहिजे होतं. आणि हे गाळे हे जुने आहेत. आता के डी एम सी आले तोडायला, तर माझं एकट्याचं बांधकाम नाही ते अनलिगली. मी अन अनलिगली बांधलंच नाही सर. टोटल हे नवापाडा डोंबिवली अनलिगलीच बांधकाम आहे. फक्त आता हे आचारसंहिता आहे म्हणून कारवाईसाठी आलेले आहेत. आणि बिल्डरचं हे बिल्डरसाठी कसं आहे, नितीन हरणे आहे, मंगेश हरणे बिल्डर आहेत, त्यांनी ती बिल्डिंग घेतली डेव्हलपला ब्ल्यू व्हॅली सोसायटी.
काही महानगरपालिका कारवाई कोणाचं ऐकून करते?
आणि सोसायटीला हाताशी धरून यांनी सगळं नोटीस वगैरे काढलेले आहेत. कोर्टात दावा पण चालू आहे, अजून पेंडिंग आहे. असं का ऑर्डर पण नाही के डी के डी एम सीकडे की तोडायचं.
आता तुमची मागणी काय?
माझी विनंती आहे की के डी एम सीला की तुम्ही कारवाई करू नये, जे आहे तसंच राहू द्या. तर माझे जुने गाळे आहेत, ते नुकसान होईल आमचं. हे पोटापाण्याचा लोकांचा प्रश्न आहे, काही लोक काय जुने लोक आहेत, बा व्यवसाय करता याच्यामध्ये, तर त्यांनाच मागच्या वेळी पण नुकसान केलं तुम्ही. त्यांचं पण पंचवीस वीस पंचवीस लाखाचं नुकसान झालेलं आहे. तुम्ही त्यांना नोटीस नव्हती दिली मागच्या वेळी, मागच्या वेळी विचारा त्यांना पण नोटीस जर कारवाई केली, यावेळी पण नोटीस दिली ताबडतोब तोडायला आले तुम्ही. त्यामुळे माझी विनंती आहे की तुम्ही कारवाई करू नका के डी एम सीला, अन्याय करू नका असं.
तुमचं नाव सांगा आणि काय प्रॉब्लेम सांगा.
मी अश्विनी विक्रांत पाटील, जनार्दन विष्णू पाटील यांची सून. हे जे तुम्ही सगळे गाळे बघतायत, हे गाळे आणि त्याच्या मागची बिल्डिंग हे सुद्धा माझ्या सासऱ्यांनी बांधलेलं आहे. हे गाळे एकोणीसशे त्र्याहत्तर साली बांधलेले आहेत, नगरपालिकेच्या परमिशननी बांधलेले आहेत. हा जर पूर्ण तुम्ही रस्ता पाहिलात तर या रस्त्यामध्ये जेवढी रुंदी आमच्या गाळ्यांच्या इथल्या रस्त्याला आहे तेवढी रुंदी कोणत्याच रस्त्याला नाहीये. पूर्ण सुभाष रोडमध्ये कुठल्याच रस्त्याला एवढी रुंदी नाहीये. आमचे गाळे इथपर्यंत मोठे होते, पण गेल्या वेळेला रस्ता रुंदीकरणासाठी पाईपलाईन टाकण्यासाठी त्यांनी आमचे गाळे बिना नोटीस तोडले. आमच्या सगळ्या जे कोणी गाळेचे भाडेकरू होते त्यांचं सगळ्यांचं नुकसान झालं, तरी सुद्धा आम्ही सहकार्य केलं, आम्ही गाळे तोडून दिले. त्यांनीच ते गाळे जेवढ्यापर्यंत तोडले त्याच्यामध्ये तीन चार फुटाची जागा उरली होती. त्या तीन चार फुटांमध्ये आम्ही नवीन बांधकाम न करता फक्त शटर लावून तेवढ्या चार फुटामध्ये त्या लोकांचा उदरनिर्वाह आत्ताच्या घडीला पण चालू आहे.
आम्ही त्या लोकांकडून भाडंही कमी घेतोय, कारण की त्या सगळ्यांची परिस्थिती अत्यंत गरिबीची आहे. आता हे गाळे असताना सुद्धा बिल्डरच्या प्रेशर खाली बिल्डरचा प्लॅन महानगरपालिकेने पास केलेला आहे. या अर्थी बिल्डरने त्यांना घूस खायला घातलेली आहे, हे जाहीरच आहे.
आता तुमची मागणी काय?
आणि कोणीही गरिबांचा विचार न करता डिरेक्टली ऍक्शन घ्यायला आलेले आहेत.
मागणी काय आहे? गाड्या तोडू नये.
आमचं म्हणणं आहे की हे गाळे तोडायला नाही हवेत.
आमचा उदरनिर्वाह.
आमचा जो कोर्टात केस चालू आहे त्याचा निकालही अजून लागलेला नाहीये. आणि जर तुम्हाला तोडायचे, तुम्हाला म्हणणं आहे की इलिगल आहे, तर या रोडला आणि अख्ख्या सुभाष रोडला कितीतरी इलिगल गोष्टी आहेत, त्यावरती पण तुम्ही कारवाई करा. या रोडच्या सगळ्या बिल्डिंगींना नोटीस द्या, बिल्डिंगी अर्ध्या अर्ध्या तोड्या, तर मी स्वतः माझे गाळे तोडायला तयार आहे. ही ऍक्शन महानगरपालिकेने घ्यावी. नाव अश्विनी विक्रांत पाटील.
पाटील मॅडम, काय अ, महापालिकेची काय कारवाई, तुमच्या काय?
हे आमचे इकडे गाळे आहेत, ते तोडायला महानगरपालिकेचे लोक आलेले आहेत. तीन दिवसापूर्वी आम्हाला नोटीस दिली की तोडायला येत आहेत, पण आमचे गाळे इलिगल नाही आहेत. एकोणीसशे त्र्याहत्तर पासून हे गाळे इथे आहेत. चाळीस वर्षाच्या टॅक्स पावत्या आणि भाडेकरूंच्या पावत्या सगळे डॉक्युमेंट आमच्याकडे आहेत. आमचं म्हणणं आहे की आमची कोर्ट केस कोर्टामध्ये चालू आहे, तिचा निकाल अजून लागलेला नाहीये. त्याच्या आधीच हे जे तोडायचं काम सुरू केलेलं आहे ह्याच्यावरती मला आक्षेप आहे. हे आत्ताच्या आत्ता थांबलं पाहिजे, त्यासाठी सर्वांनी आम्हाला सहकार्य करा.
हे गाले तुटले नाही पाहिजे.
नाव सांगा तुमचं.
प्रतिभा प्रकाश आंग्रे, मी इथे ब- भाडेकरू आहे. मी आठ वर्षापासून इथे भाडा भाड्याने इथे धंदा करते आणि खूप आमची म्हणजे आम्हाला श- शेटने आम्हाला खूप त्यांनी हे केलेलं आहे. आमच्याकडून भाडा वगैरे खूप कमी त्यांनी घेतलेला आहे आणि आम्हाला त्यांनी सहकार्य करून आमचा पहिल्या टायमाला आमची खूप नुकसान झालेली आहे. ती नुकसान भरपाई प- आम्ही पे- तेवढे सहन केली. आता या टायमाला त्यांनी बाहेर म्युन्सिपाल्टीने हे तोडू नये एवढीच आमची मागणी आहे आणि ह्याच्यामध्ये सहकार्य करावं असं म्युन्सिपाल्टी यांनी.
कोरोना काळात आम्ही कोणाच्याकडनं भाडं भाडं तर घेतलंच नाही.
आणि कोरोना काळात आम्ही कुणाकडनं भाडं पण आमच्याकडून त्यांनी घेतलं नाही आहे आणि त्या टायमाला आम्हाला त्यांनी शेटने आम्हाला खूप मदत केलेली आहे.
दोन वर्ष आम्ही भाडं नाही घेतलं इथं.
दोन वर्ष भाडं त्यांनी घेतलं नाही, आम्हाला लाईट बिल आमच्याकडून घेतलं नाही, ते आम्हाला त्यांनी फ्रीमध्ये आम्हाला दिलं.
हे आम्ही स्वतः भरलेले आहेत लाईट बिल आमच्याकडे.
आता आता आपली मागणी काय आहे?
आता आम्हाला फक्त एवढी मागणी, आमचे गाले तोडायचे नाही, एवढीच आमची फक्त मागणी आहे हात जोडून.
याबाबत केडीएमसीचे सहाय्यक आयुक्त राजेश सावंत यांनी सांगितलं की हे गाळे अनधिकृत असून यांची केस कोर्टाने फेटाळली आहे. कायद्यानुसार ही कारवाई सुरू केली असल्याचं त्यांनी सांगितलंय.
त्यांची मागणी कारवाई थांबवावी, पण ह्यासाठी महापालिकेने पूर्ण जी डी पी एल प्रोसिजर आपण फॉलो केली आहे. आपण यांना नोटीस दिली होती. हे गाळे या अगोदरही आपण रोड वाइंडिंगसाठी तोडलेले होते. पूर्ण तोडल्यानंतर ह्यांनी ते पुन्हा बांधले. बांधल्यानंतर तक्रार प्राप्त झाल्यानंतर आपण त्यांना नोटीस दिली होती. दोनशे साठची नोटीस अन्वये त्यांची हेअरिंग घेतली. हेअरिंग घेतल्यानंतर आपण आणि चारशे अठ्ठ्याहत्तर अन्वये आपण त्यांना घोषित केलं. अनधिकृत घोषित करून त्यांना वेळ दिले. त्यांना आपण दोन दोनदा मुदत दिली की आपलं सामान काढून घ्या. हे सगळे नोटीस देऊन डी पी एल प्रोसिजर पूर्ण करून आज आपण ही कारवाई आता करतो.
त्यांचा आरोप आहे की
एकोणीसशे त्र्याहत्तर पासून एकोणीसशे त्र्याहत्तर त्याचे गाळे कोर्टात केस आहे हे सर्व
नाही, कोर्टात केस त्यांची खालच्या कोर्टात त्यांची केस फेटाळलेली आहे. एकोणीसशे त्र्याहत्तरची जे दाखवत आहेत हे गाळे आपल्याकडे पुरावा आहे महापालिकेकडे की हे दोन हजार बावीस साली बांधलेले, त्याचे फोटोग्राफ्स पण आपल्याकडे त्र्याहत्तरचे नाहीत, कारण हे गाळे पूर्णतः रोड वाइंडिंगमध्ये निष्कासित केलेले होते आणि त्याच्यानंतर विना परवानगी हे गाळे बांधलेले आहेत. त्याच्या खाली गटर आहे, गटरीवर हे गाळे बांधलेले आहेत आणि हे आपल्याकडे पूर्ण पुरावे आहेत त्याचे. परत आपण हे जी परवानगी दाखवत आहेत त्या परवानगी आम्ही मुख्यालयाकडनं आपल्या बांधकाम खात्याकडनं गेलं, बांधकाम खात्याने असं नगररचनाने असं लिहून दिलेलं आहे की ह्याबाबत कुठलीही परवानगी महापालिकेने दिल्याचं आढळून येत नाही.
म्हणजे कारवाई हो- होणार
प्लस दुसरे पुरावे आहेत की शासनाने ही जमीन महापालिकेकडे रस्त्यासाठी हस्तांतरित केलेली आहे. सर्वे नंबर तीनशे चौतीस आणि तीनशे वीस जो आहे हा पूर्ण महापालिकेकडे त्यांनी हस्तांतरित केल्याचा पुरावा महापालिकेकडे आहे.
म्हणजे कारवाई होणार.
त्याच्या त्याच्यासाठी आपण अनुषंगाने आपली डी पी एल पूर्ण प्रोसिजर पूर्ण केलेली आणि कारवाई करायला आलो आहे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.